अस्वलाच्या हल्ल्यात शेतकरी गंभीर जखमी. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. अस्वलाच्या हल्ल्यात एक शेतकरी मोठा गंभीर जखमी झाला आहे. चिखलदरा तालुक्यातील बामदेही शिवारातील ही घटना आहे. चिखलदरा तालुक्यातील बामदेही येथील शेत शिवारात सोमवारी एक ते दीडच्या सुमारास मादी अस्वल हिने हल्ला करून शेतकऱ्याला गंभीर जखमी केले. पुनाजी सुबाजी दिकर, वय पंचावन्न वर्ष, राहणार बामदेही हे गंभीर जखमी आहेत. शेतकऱ्यांचे असे नाव आहे. दुपारी शेतामध्ये गुरे चारत असताना एक अस्वल व दोन पिल्लांनी अचानक हल्ला केला. त्यामध्ये शेतकरी गंभीर जखमी झाला. त्यांच्या डोक्याला व हाताला गंभीर दुखापत असून चावा घेतला आहे. त्याला प्राथमिक उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय चुरणी येथे भरती करण्यात आले होते. उपचारानंतर त्याला जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे पाठवण्यात आले असून उपचार सध्या सुरू आहे. पिल्ली असलेल्या मादी अस्वलाने या व्यक्तीवर हल्ला केला आहे. जखमी व्यक्तीला जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. आम्ही पंचनामा केला आहे. जखमीला शासकीय नियमानुसार मदत करण्यात येईल, अशा प्रकारची प्र प्रतिक्रिया जी आहे ते सहारा समाचारशी बोलताना मसूद खान, वनपरीक्षक अधिकारी यांनी मोबाईलवरून दिली आहे. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.